जोडी आमाखे आदिवासी आम्ही जातीया धोडिया आमु जातीया धोडिया। बाडी आपली बैलाई जोडी, खेती बाडी आपली बैलाई जोडी, आमाखे आदिवासी आम्ही जातीया धोडिया, आमु जातीया धोडिया।
आयते कलाकार लोक नाही आरो।
नाही।
टिकून आहोत. मला वाटतं दोन हजार एकच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार जो सहा लाखाच्या आसपास होता तो आता पंधरा ते वीस लाखाच्या वीस पंचवीस लाखाच्या वर आपल्या समाजाचं संख्या हे गेलेले आहे. आताच काही दिवसापूर्वी आपल्या केंद्र सरकारने, माननीय मोदी सरकारने जातीय जनगणना सुद्धा डिक्लेअर केलेली आहे आणि त्याच्यामुळे प्रत्येक समाजाची जातीची किती लोकसंख्या आहे निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आपल्याला समजेल. आणि ज्यामध्ये आदिवासी समाजाची साधारणतः आधी आठ पॉईंट सहा टक्के लोकसंख्या होती, ती प्रत्येक जाती धर्माची लोकसंख्या हे जनगणनेमध्ये समोर आल्यानंतर परत एकदा म्हणजे दोन राज्यात, तीन राज्यात, चार राज्यात विखुरले गेले आपले समाज बांधव असतील, भगिनी असतील, आपल्याला ओळख होते. प्रत्येक काही किलोमीटर गेल्यानंतर आपले रीतिरिवाज बदलतात, परंतु त्या परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्या समाजाचं अस्तित्व टिकवणं हे खूप गरजेचं आहे. आणि त्यामुळे इथे निश्चितच आपले जे काय कुलदैवत आहे त्या कुलदैवतांची पूजा होणं, ते कुलदैवाची पूजा करून समाजासमोर आणणं, दुसऱ्यांना दाखवणं आणि पुढच्या पिढीला तो वारसा चालवण्यासाठी प्रवृत्त करणं, या दृष्टिकोनातून अशा प्रकारचे संमेलन खूप महत्त्वाचे आहेत. मला एक निश्चितच आता एक निवेदन दिलेलं आहे, धोडिया आणि धोडी ह्याच्यामध्ये थोडंसं काहीतरी गफलत होत आहे आणि त्याच्यामुळे त्याचा परिणाम हे आपल्या कास्ट व्हॅलिडिटीवर, कास्ट सर्टिफिकेटवर होतोय. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये गावित साहेब इथे आहेत, निश्चितच मी स्वतः माननीय मुख्यमंत्री, माननीय आदिवासी विकास मंत्री आणि टी आर टी I जात पडताळणीचे जे काय आपलं संस्था आहे तिथे पत्र लिहून निश्चितच माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन याच्यामधले जी काय संदिग्धता आहे ती निश्चित दूर करण्याचा आपण येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करू. आपण मोठ्या संख्येने इथे आलेले आहेत आणि एक आदर्श सर्व सर्वांसमोर आपण दाखवून दिलेले आहेत. अशा प्रकारचे मेळावे, संमेलनं हे वरचेवर झाली गेली पाहिजेत. आपल्या समाजाचा जो काही इतिहास आहे, जे काही कुलदैवत, जे काही रीतिरिवाज आहे, जो परंपरा आहे, ते टिकवली गेली पाहिजे, संवर्धित केली पाहिजे. ह्यासाठी एक लिखित स्वरूपात सुद्धा आपण पुस्तकं आणली पाहिजे, जेणेकरून आपण सगळ्यांसमोर एक आदर्शवत असा इतिहास आपण दाखवू शकतो. निश्चितच आपण खूप मोठ्या संख्येने या मेळाव्याला आलेत, आपलं अभिनंदन करतो, आभार मानतो आणि आमचं स्वागत केल्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
पण या ठिकाणी उद्योग करणारे, धंदा करणारे खूप कमी लोक आहेत. पण त्याच्यातील आपल्या धोडिया समाजातील या ठिकाणी चंपकभाई वडवा या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सगळ्यांनी त्यांच्या टाळ्या वाजवून या ठिकाणी आपण स्वागत करूया. त्याचप्रमाणे धीरूभाई पटेल, बोईसरचे ज्येष्ठ आदिवासी कार्यकर्ते बाळकृष्ण धोडी, प्रवीण धोडी आणि सगळ्यात महत्त्वाचं ज्यांनी या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन केलं या भागातील लोकप्रिय खासदार डॉक्टर हेमंत सावरा, उपस्थित सर्व मंचावर उपस्थित असलेले सर्व प्रमुख कार्यकर्ते, आदी आदिवासी म्हणजे आदी आणि वासी म्हणजे राहणारा, म्हणजे पूर्वीचा राहणारा, परंतु आज आपल्या आदिवासी बांधवांची जर परिस्थिती जर बघितली, आज आपण कुठे आहोत? आज इतर समाज जो आहे आपल्यापेक्षा ज्याला आपण पुढार पुढारलेला समाज म्हणतो, त्यांनी सुद्धा वर्षानुवर्ष या आदिवासी बांधवावरती अन्याय आणि अत्याचार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण तरी तरी सुद्धा त्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी आपण त्याच्यावर मात करून आज आदिवासी बांधव खऱ्या अर्थाने मुख्य प्रवाहात येतोय. आज संपूर्ण भारतातला आदिवासी, मग या ठिकाणी महाराष्ट्रातला वारली असेल, महाराष्ट्रातला कातकरी समाज असेल, महाराष्ट्र आणि गुजरात आणि संपूर्ण भारतातला भिल्ल समाज असेल, कोकणा समाज असेल, धोडिया समाज असेल, किंवा त्या ठिकाणी गामित असेल, किंवा त्या ठिकाणी गुजरात आपलं राजस्थानमधला त्या ठिकाणी त्या ठिकाणी आपला भिल्लांबरोबर त्या ठिकाणी वसावा असेल, तर अशा प्रकारे वेगवेगळ्या जाती धर्मातील आपण वेगवेगळ्या समाजातील या ठिकाणी आपण वेगवेगळ्या उपजमातामध्ये जरी असलो तरी सगळ्याच्या आदिवासींचे रक्त हे एक आहे.
मी ज्या <clears throat> मी ज्या समाजात जन्म घेतला, कदाचित मी मी भिल्ल समाजामध्ये जन्म घेतला नसता, कदाचित मी या ठिकाणी मी आमदार झालो नसतो, मी खासदार झालो नसतो, मी मंत्री झालो नसतो. परंतु केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली आणि त्या घटनेप्रमाणे या ठिकाणी एस सी एस टी ओबीसीला जे आरक्षण दिलं आणि त्यानुसार खऱ्या अर्थाने मी जर आदिवासी समाजात जन्म घेतला नसता तर कदाचित मी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी मला कुठलंही पद मिळालं नसतं किंवा डॉक्टर सावरा सुद्धा कदाचित खासदार झाले नसते, डॉक्टर धोडे या ठिकाणी समोर बसलेले ते सुद्धा कदाचित डॉक्टर झाले नसते. आणि म्हणून म्हणून मी ज्या समाजाच्या नावाने आदिवासी म्हणून या ठिकाणी मी आमदार झालो, खासदार झालो, मंत्री झालो आणि म्हणून माझी नैतिक जबाबदारी आहे. आणि म्हणून या समाज या समाजाची ज्या समाज
आमदार, खासदार किंवा मंत्री.
हे काय खेळाचं साहित्य नाही, हे मजेच्या मजे मजा करण्यासारखं नाही. आणि म्हणून जे मला मिळाले मिळालेलं जे पद आहे या पदाचा मी योग्य आणि चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी वापर केला पाहिजे. या या ठिकाणी धोडी समाजाच्या बाबतीमध्ये मी सुद्धा मंत्री असताना इथे जगदीश धोडी बसलेला आहे. आम्ही सुद्धा मागच्या वेळेस डी आर आयने अशाच पद्धतीने धोड धोडी आणि धोडे याच्यामधला जो काही डिफरन्स करण्याचा प्रयत्न केला की महाराष्ट्रामध्ये आपण धोडी म्हणतो, गुजरातमध्ये आपण धोडिया म्हणतो. धोडी आणि धोडी एकच आहे. खरं म्हणजे एकोणीसशे शहाण्णव साली सुद्धा या ठिकाणी गुजरात सरकार असेल किंवा महाराष्ट्र सरकार असेल, त्यांनी त्या ठिकाणी सुद्धा हे दोन्ही ज्या धोडी आणि धोडिया हे एकच आहे. परंतु काही कारणामुळे अजूनही त्या दाखल्यावरती हिंदू धोडी, हिंदू धोडिया यामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक लोकांना, काही लोकप्रतिनिधींना सुद्धा, मला वाटतं जगदीश तुला सुद्धाही प्रॉब्लेम आला होता नाही ना? आणि म्हणून या ठिकाणी खासदार साहेब आहेत, आणि हा आंतरराज्यातला हा इश्यू असल्यामुळे या ठिकाणी खासदार, मी सुद्धा दोन वेळा खासदार होतो, त्यामुळे मलाही कल्पना आहे. हा सुद्धा मी एकदा लोकसभेत हा प्रश्न मी हा उपस्थित केला होता. गुजरात आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवरती जे काही भिल्ल लोक राहत आहेत, जसं की डेडियापाडाच्या बाजूला त्या ठिकाणी अक्कलकुवा आणि अक्कलकुवा सागबारा सागबाराच्या बाजूला जे काही आपले आदिवासी राहतात त्यांना काहींदा जातीचे दाखले गुजरात सरकार देत नाही आणि जे महाराष्ट्रात असतील आपल्या त्या आदिवासी बांधवांना त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकार सुद्धा सांगते की तुम्ही गुजरातमध्ये राहतात आणि म्हणून ते जातीचे सर्टिफिकेट देत नाही किंवा शैक्षणिक सवलती देत नाही. आणि म्हणून हा इंटरस्टेटचा जो इश्यू आहे हा सुद्धा निश्चितच त्या ठिकाणी आम्ही मी आणि खासदार आपला खासदार साहेब सोडवण्याचा निश्चितच प्रयत्न करू. मी तुम्हाला आश्वासन देत नाही, तर निश्चितच या ठिकाणी धोडी आणि धोड्याच्या संदर्भातला जो प्रश्न आहे तो निश्चितच या ठिकाणी मी सोडवण्याचा प्रयत्न करेन. ना? नाही ना? कारण इतर आपल्या जमातीपेक्षा ओळखला जातो म्हणजे मी ब्राह्मण नव्हे असं नाही म्हणत आहे, पण इतर जमातीमध्ये इतर आपल्या ज्या आदिवासी जमाती आहेत त्यापेक्षा चांगला वेल एज्युकेटेड, इतर आपल्या जमातीला दिशा देणारा आपला धोडी समाज आणि समाजामध्ये चांगलं काय वाईट काय याविषयी चांगलं आकलन असलेला हा आपला धोडिया समाज आहे. आणि म्हणून मी तुम्हाला ब्राह्मण समाज सांगितले. आणि म्हणून मित्रांनो, मी जास्त वेळ न घेता आपल्याला एवढं सांगेल का भगिनी असेल किंवा कातकरी भगिनी असेल किंवा कोकणा भगिनी असेल तर तिच्यावर जर समजा अत्याचार झाला असेल तर आपण हे बघायचे नाही की ती की कोकणा समाजातली आहे ती गामित समाजातली आहे किंवा ती भिल्ल समाजातली आहे, कुठल्याही कम्युनिटीची असो, त्या भगिनीसाठी आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी लढा देण्यासाठी आपण उभं राहिलं पाहिजे, त्याच्या अन्यायाच्या विरुद्ध त्या ठिकाणी आपण उभं राहिलं पाहिजे.